C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज ग्रामस्थांसाठी स्वादिष्ट आणि दर्जेदार खाद्यपदार्थाची नवी मेजवानी ठरणाऱ्या हॉटेल बच्चू या उपहारगृहाचं भव्य आणि दिमाखदार उद्घाटन आज संपन्न झालं. आधुनिक सोयी सुविधांनी सज्ज असलेले हे हॉटेल आता ग्राहकांच्या सेवेत उपलब्ध झालंय. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, जवाहर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, माजी सरपंच कोंडीबा भानुसे, माजी उपसरपंच धनाजी तिवडे, सुनील वाडकर, अमर पाटील, छत्रपती राजाराम कारखाना संचालक सुरेश तानगे, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, सदाशिव महापुरे, अमरजित बंडगर, सचिन पुजारी, सागर पुजारी, अमर पाटील तसेच प्रतिष्ठित व्यावसायिक, ग्रामस्थ, कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. फीत कापून आणि दीपप्रज्वलन करून उद्घाटन सोहळा पार पडला. हॉटेल बच्चू हे विशेषतः पारंपरिक मराठी जेवण, पंजाबी, चायनीज तसेच झणझणीत वराडी चवीनं सजलेले विविध खाद्यपदार्थ ग्राहकांना पुरवणार आहे. निवांत वातावरण, स्वच्छता, जलद सेवा आणि ग्राहकाभिमुख दृष्टिकोन ही या हॉटेलचे खास वैशिष्ट्य असल्याचं मालक बाळासाहेब गावडे यांनी सांगितलं. विनोद शिंगे, कुंभोज.